मी 10 वाजता वाबळ्यांच्या तिथून जेवण करून जागरणाचं 10 वाजता लाईन येते, ती पाहण्यासाठी गेलो, पाहून आलो. रस्त्याला लागलो न, गाडी घेऊन निघलो आणि लगेच तिघ जण आडवे झाले.
गाडीची चावी फेकून दिली. 1,30,000ची गाडी आहे. मग ते म्हणे गाडी घेऊन जा, माझे पैसे घेऊन जा, पण मला मारू नका. पण त्यांनी काहीच नाही घेतलं, फक्त मारायचं काम केलं. काहीच सांगता येणार नाही. आमची कोण ते कोणाशी कधी भांडले नाही. ते कोणाला कधी भांडणं झाले तर ते कोणाला शब्दांना दुखवत बी नव्हते कधी. ते कधी भांडणात पडले बी नाही, कोणाला कधी बोलले बी नाही. बोललं नाही.
तोंडावर हे टाकलं.
त्यांनी तोंडावर पोत टाकलं आणि
त्यांनी तोंडावर पोतं टाकलं आणि हाणायचे ते वडील असे हे करायचे ना, त्यांना बाजूला करायचे ना, मग ते त्यांच्या त्यांच्या जर्किंग घ्यायचे, त्यांच्या अंगावर टाकायचे, एकदम धरायचं आणि दोन मग पाय हाणायचे. वर नाही आणलं त्यांनी, खाली पाय आणले.
म्हणजे काही गाडी वगैरे नेली?
गाडी नाही नेली, गाडीचं तोडफोड केली आणि पैसे नाही घेतले, काहीच नाही घेतलं, फक्त मारलं. फोन फेकून दिला, फोन नेल वाटतं, गाडी चावी फेकून दिली.
गाडीची चावी नेली.
माझं नाव अजय भडंगे, वडिलांचं नाव छबराव बाबराव भडंगे. त्यांच्यावर रात्री हल्ला झाला 11 साडेअकरा दरम्यान. ते पाणी भरून रुईचे पाणी भरून ती घरी येत होती.
कुठल्या ठिकाणी झालं?
हा, रुई रोड, रुईला रुई आधीच झालं, पिंपळी रोडला. कशामुळं तर ते माहीत नाही, पण ते आमची मा दुश्मनी नाही, काही नाही. 11:30 वाजता ते येत होते पाणी लावून निघाले, गाडी चालूच केली त्यांनी. तर दोघं पुढून आले, एकानं मागून लगेच कवळी घातली. तर वडील सांगत होते.
तुम्हाला काय वाटतं, कोणी आणलं?
आमचं कोण संशय नाही म्हणा, पण काय आता, पण घातपात करायचा पूर्ण प्रयत्न केला त्यांनी.
हा, मारूनच टाकायचा प्रयत्न केला, पण ते आरडले, ते मोठे मोठे पळाले ते.
तिघ जण होते वडील म्हणत्या, पण ते आरडाओरडा झाल्यामुळं ते पळून गेली ती. रेल्वे पिंपळवाडी साईडनं पळवली ती.
हा, रेल्वेच्या अंग पळाले ते.
कोण चोर होते का?
चोर होते का काय म्हणजे, चोर असते तर पैसे नेले असते सर, पैसे नेले असते.
चोर नव्हते ते, चोर.
खिशामध्ये 15,000 रुपये होते, एक रुपया घेतला नाही.
गाडी होती नवी पल्सर होती, तिला नाही हात नाही लावला, फक्त तोडफोड केली. मग त्यांना आणलो, वर नाही आणले काही, डोक्याला मारणे, खाली पाय पाय तोडून टाकेल.
तुम्ही कोण आहे?
मी मुलगा आहे त्यांचा.
आता काय उपचार असतात कुठं काय?
उपचार आले आले सुपर हॉस्पिटलला शिर्डीला.
पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दिली?
नाही, तक्रार इथं ते म्हणले होते जाईन म्हणे, पण आम्ही जाणार थोडा आता तिथं पोलीस स्टेशनला.
कशामुळे झालं असेल काय सांग?
आता कशामुळे झालं आता भांडणं तर वडिलांचे का आजपर्यंत कधीच भांडणं नाही.
भांडलेच नाही ती कधी कोणासंग.
दुश्मनी तर नाही शकतो, कोणा सांगत नाही. कुणी केलं काय माहिती. चोर असते तर मग पैसे नेलेच असते ना. मग कुणी केलं?
ज्यांना मारहाण झाली त्यांचं संपूर्ण नाव काय?
अच्छा, बरोबर बाबराव भडंगे. हो, ॲडमिट आहे. चालता येत नाही, बोलता येत नाही, काहीच नाही, खाते नाही, त्रास त्यांना खूप होतोय.
मी 10 वाजता वाबळ्यांच्या तिथून जेवण करून जागरणाचं 10 वाजता लाईन येते, ती पाहण्यासाठी गेलो, पाहून आलो. रस्त्याला लागलो न, गाडी घेऊन निघलो आणि लगेच तिघ जण आडवे झाले आणि लगेच हात डायरेक्ट हाणायलाच लागले. एका पोतं होतं त्याच्यावर, पोतं वरून टाकायला लागलं, पण मी काही पोतं त्याला मुंडकं घालून दिलं नाही.
हा.
मग त्याला माझ्या जेरकिन वरून टाकलं आणि मा अंदाज गज होते काही नाही, गजाचे तुकडे त्यानं हाणलं आणि हाणल्यानंतर तिघं पळून गेले.
हा. हम्म.
मग तर मला ही पाय मोडेल असल्यामुळं मला काही चालता येईना. मग तिथे शेजारी एक पाहुण्याची मुलगी आणि ते दोन मुलं पाणी भरायला आले.
हा.
मग त्यांनी पाहिलं आणि कोणाचा आवाज येतो बा. मग त्यांनी मला त्यांच्या घरी, म्हणजे सुधीतच नव्हतं, मग ते तिकडे घेऊन गेले. असं करता करता 2:30 वाजले. मग ते 2:30 वाजता घरी आले. घरून मग ते रिक्षा आणून दवाखान्यात आणले.
काही तुमचे पैसे नेले का?
पैसे होते माझ्याकडे 17-18 हजार रुपये, पण त्यांनी काढले नाही.
हा.
फक्त चावी आणि मोबाईल काढून पळून गेले.
गाडी नेली तर
आणि गाडी नाही नाही.
गाडी पण घेऊन गेले का? गाडी नाही, फक्त चावी आणि मोबाईल घेऊन गेले.
हा, मोटरसायकल म्हणलं जाऊ बा रस्त्याला असं. आज मी शक्यतो सायकलच वापरतो.
हे सगळा प्रकार तुम्हाला काही वाटलं का? काही व्यसन केलेलं होतं, नशात होते, काही असं वाटलं का ते?
नाही नाही, म्हणजे ते बोललेच नाही,
काही दारू वगैरे पिली
बोलले
बोललेच नाही, शब्द बोलले नाही. ते फक्त हाणायचं काम केलं,
काही वासावर.
डायरेक्ट आणायला लागली का?
डायरेक्ट हाणायला लागले. एकानं मुंडकं धरलं आणि पोतं टाकायला लागला अंगावर. पण मी काय पोतं टाकून दिलं नाही. मला वाटलं पोतीत घालून द्या का टायमाला जास्त आणतील. मग मी पोत्याला काही स्पर्श होणं दिलं नाही.
काही आरडाओरडा काही आरडाओरडा केला काही?
तुम्ही बघितलं का किती जण होते?
बोललेच नाही ते.
तुम्ही आरडाओरडा केला?
आम्ही आरडाओरडा केलं, म्हणलं भाऊ पैसे लागले तर पैसे घ्या, पण हाणू नका, माझी तुमची काही दुश्मनी नाही.
बरोबर.
पण त्याने ते हाणलंच, भरपूर हाणलं.
किती जण होते?
तिघं होते.
कशावर आले होते ते? कशावर होते?
काट्याच्या आडला पेल होते. मी गाडी चालू केली, पटकन आडी झाली मला ते.
कुठं घडली ही घटना एकदम?
कुठं नेमकं?
हे आपल्या वावराच्या शेजारीच आहे तिथं
कुठं वावर कुठं?
कुठं कुठं कुठं
रुई शिवारात.
रेल्वे पुलाच्या खाली कुठं काही?
कोणत्या रोडला?
नाही, पूल लांब राहिला.
कोणत्या रोडला?
आपल्या कवडीचे अंदर रोड जातो ना, नेवरती महाराज कांड त्यांच्या मधल्या रोडला.
पोलीस येऊन गेले का?
नाही नाही.
नाही आले का? तुमचं नाव काय माझं सांगा.
छबुराव बाबूराव भडांगे.
भडांगे.
काय वाटत?
काय काय काम करता तुम्ही?
शेती काम.
तुम्ही कोण आहात?
मी शुभराव पाटलांची यांची मंडळी आहे. माझ्या मिस्टरांना रातची त्यांनी पाणी भरायला गेल्यावर त्यांनी नुसतं गाडीवर बसले ते, त्यांनी तिघांनी माझ्या मिस्टरवर हल्ला केला. एका कमरापासून खाली त्यांना बेदम मारलेलं आहे. पैसे घेतले नाही, काय नाही त्यांच्याकडून. गाडी होती नवीन, ती गाडी पण नाही घेतली. ते म्हणायचे पैसे घ्या, पैसे घ्या, पैसे पण नाही घेतले माझ्याकडून. पण त्यांना खाली एक टंगडं मोडून टाकलेलं आहे आणि दुसरं एक हात बी बेदम केलेला आहे आणि पूर्ण त्यांचा एक पाय आहे ना तो कमरापासून खाली त्यांना जीवच नाही असं म्हणायला म्हटलं तरी चालेल.
किती वाजता झालं?
ते रात्री 11:30 वाजता झालं, 12 वाजूस तर ते आरडत होते. आणि तिथं एक आमची कांडळाची आमची भाची आहे, त्यांनी घरी उचलून नेलंय आणि त्या मला 2:30 वाजता घरी कळवायला आल्या होत्या.
कशामुळे झालं का?
काहीच सांगता येणार नाही ते त्यांच्या संग,
कोण होते काही लक्षात आहे?
काहीच नाही सांगता येणार. ते त्यांनी तोंडच दाखवलं नाही.
त्यांनी तोंडावर हे टाकलं हो.
त्यांनी तोंडावर पोतळ टाकलं आणि
त्यांनी तोंडावर पोतं टाकलं आणि हाणायचे ते वडील असे हे करायचे ना, त्यांना बाजूला करायचे ना, मग ते त्यांच्या जर्किंग घ्यायचे, त्यांच्या अंगावर टाकायचे, एकदम धरायचं आणि दोन मग पाय हाणायचे. वर नाही आणलं त्यांनी, खाली पाय आणले.
मग यातून काही तुमचं नुकसान झालंय काय? काही गाडी वगैरे नेली?
गाडी नाही नेली, गाडीचं तोडफोड केली आणि पैसे नाही घेतले, काहीच नाही घेतलं, फक्त मारलं, फोन फेकून दिला, फोन नेल वाटतं, गाडी चावी फेकून दिली.
गाडीची चावी नेली.
काय नाव आहे?
माझं नाव अजय भडंगे, वडिलांचं नाव छबराव बाबराव भडंगे. त्यांच्यावर रात्री हल्ला झाला 11 साडे 11 दरम्यान. ते पाणी भरून रुईचे पाणी भरून ती घरी येत होती.
कुठल्या ठिकाणी झालं?
हा, रुई रोड, रुईला रुई आधीच झालं, पिंपळी रोडला.
किती वाजता आणि काय काय कशामुळे झालं?
हे कशामुळे होतं ते माहित नाही, पण ते आमची कोणा दुश्मनी नाही, काही नाही. 11:30 वाजता ते येत होते पाणी लावून, निघालेच, गाडी चालूच केली त्यांनी. तर दोघं पुढून आले, एकानं मागून लगेच कवळी घातली. तर वडील सांगत होते.
तुम्हाला काय वाटतं, कोणी आणलं?
आमचं कोणा संशय नाही म्हणा, पण काय आता, पण घातपात करायचा पूर्ण प्रयत्न केला त्यांनी.
हा, मारूनच टाकायचा प्रयत्न केला पण ते आरडले, ते मोठे मोठे पळाले.
तिघ जण होते वडील म्हणत्या, पण ते आरडाओरडा झाल्यामुळं ते पळून गेली ती. रेल्वे पिंपळवाडी साईडनं पळवली ती.
हा, रेल्वेच्या अंग पळाले ते.
चोर होते का काय माहिती, चोर असते तर पैसे नेले असते सर, पैसे नेले असते.
चोर नव्हते ते, चोर.
खिशामध्ये 15,000 रुपये होते, एक रुपया घेतला नाही. गाडी होती नवी पल्सर होती, तिला हात नाही लावला, फक्त तोडफोड केली. मग त्यांना आणलो, वर नाही आणले काही, डोक्याला मारणे, खाली पाय पाय तोडून टाकेल.
तुम्ही कोण आहे?
मी मुलगा आहे त्यांचा.
आता काय उपचार असतात कुठं काय?
उपचार आले आले सुपर हॉस्पिटलला शिर्डीला.
पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दिली?
नाही, तक्रार इथं ते म्हणले होते जाईन म्हणे, पण आम्ही जाणार थोडा आता तिथं पोलीस स्टेशनला.
कशामुळे झालं असेल काय सांगा?
आता कशामुळे झालं आता भांडणं तर वडिलांचे का आजपर्यंत कधीच भांडणं नाही.
भांडलेच नाही ते कधी कोणासंग.
दुश्मनी तर नाही शकतो, कोणा सांगत नाही. कुणी केलं काय माहिती, चोर असते तर मग पैसे नेलेच असते ना, मग कुणी केलं.
ज्यांना मारहाण झाली त्यांचं संपूर्ण नाव काय?
अच्छा, बरोबर बाबराव भडंगे.